आमच्या शहराचे भाग्य बलवंत असल्याने आम्हाला एक दमदार आमदार म्हणून सन्माननीय फारुख शाह साहेब लाभलेत व त्यांनी निवडून आल्यापासून शहर विकासाचा ध्यास अंगी बाळगत रात्रंदिवस विकास कामाला प्राधान्य देत न भूतो न भविष्यती या उक्तीप्रमाणे शहराचा विकास करण्याचा धडाका लावला व जे कधी जनतेच्या मणिध्यानी न होते अशी कामे आपल्या नवकल्पनेतून साकार करीत शहराचा विकास करीत शहराचा कित्येक वर्षांचा बॅकलॉग भरून काढीत आपला विकास रथ मार्गक्रमण करीत वाटचाल करीत आहेत. शहरवासियांवर अवाढव्य स्वरूपात लादलेली घरपट्टी कमी होत नसल्याने हार न मानता विधान भवनाबाहेर उपोषण करीत दमदार कामगिरी करीत शहरवासियांवर मनपाने लादलेली अव्वाच्या सव्वा घरपट्टीस माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाने तात्काळ स्थगिती मिळवून देत फार मोठं काम केल्याने आज त्यांचा शहरवासियांकडून व MIM पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून सत्कार करण्यात आला आहे.